बंद झालं.
लावून घे ना मग पप्पाकडून.
उचल फोन, उचल, उचल फोन, दे माझ्याकडे, मी लावतो. लावून देत दे. जाई, मी चाललो मग. <laughs> दे, चल माझ्याकडे दे फोन, दे ना माझ्याकडे, मी लावून देतो ना तुला. काय झालं? काय झालं सांग मला. काय झालं? काय झालं? मम्मी काय करते पाय बरं. त्या बाय, त्या बाय, मम्मीचं काहीतरी काम चालू आहे. चाल तिकडे, चाल चाल चाल. ते नुक टुनुक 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 कसं आरू? चल चल चल. ये बा, मम्मी काय करते पाहिली? काय करते पाहिली? तिकडे का लावलं होतं मग हे झाड?
ते मामाने दिलं तिला लावून फुलाचं. ते याचं फुल नाही का?
काच?
प्राजक्ताचं नाही का, उलटे पडत आहे.
हा, तेच आहे का हे?
मग ते दारापुढं राहतं.
असं आहे का? आणि ते तिकडे लावून दिलं का साईडला? त्यावरती खुरपं घेतलं पाहिजे.
खाऊन घेतलं पाहिजे ना त्यांच्या बापाने.
कसं काय?
शेंडे खाल्ले.
कसं काय?
ते तिथे बांधलं होतं ना.
कुठे लावी त्यांवरून काय? हे ते खुरपं घेतलं. आरू, इकडं आण दादा, आणि इकडे खुरपं, आणि इकडं, आणि इकडं आण. लागल ते. या बघ, मी काय लावलं पाय. हे बघ, काय लावलं पाय. प्राजक्ताचं झाड लावलं. आता त्याला पाणी
पण टाकायचं. आता एक बादली आणून टाक ना.
हा.
एक बादली आणून टाक.
त्याला दररोज पाणी टाकायला लागेल.
शेंडे पाना कसे खाऊन घेतले.
फुटल ते. हे आपल्या कातर आहे ना, ती कातर आणि मी थोडंसं कट करून घेतो, म्हणजे व्यवस्थित फुटल.
कसं काय?
हा, कट करतो ना मी. ती घेऊन येऊ. ती कट केलं की फुटल. ती शेळीने खायला झाड होत नाही ना, ती कट करून टाकू. वय, ती मोठी कातर बरं का, कुठं ठेवायला माहिती आहे ना? आणि ती काय भाऊ, हातात काय दाखव, दाखव, काय दाखव. माती खातो तुम्हाला माहिती आहे. हा, आम्हाला येड्यात काढतं काय? हट आणि इकडे लगेच माती घेत होता. हं?
आंबा.
काय आहे?
आंबा.
आंबा? आंबा नाही रे, ते झाड आहे, ते फुलाचं झाड आहे रे, फुलाचं झाड आहे. काय ग?
एवढा सिमेंटचा पूल असं टाकून द्या ना.
काल राहू दे तू तिकडं.
इथं अशी माती टाकायची आहे.
लागल एखाद्याला हाता पायाला.
तिकडं नाही, इडं, इडून असा.
आणि इकडे ते पाहू, काही नको उद्योग करू.
मग असंच लावून दे.
काय?
ते झाड.
असे कुठं लावशील?
असे इथपर्यंत.
इथं काल लावी ती झाड आहे.
असं.
हा.
हे बाय, हे असं कापलं का?
कातारा नाही चालत वाटतं.
असं कापायला लागेल. असं दोनच खायले ना एक.
पाच.
बरोबर फुटल व्यवस्थित. काय आहे ते? काय आहे? काय आहे? हा, माती आहे रे. दे फेकून. फेक दोन्ही पण फेक. फेक ती फेक, हातातली फेक. फेक फेक. मारो का तुला मारो? चाल इकडे चाल. इकडे ये बघ साड, ये बाय, ये पाय किती भारी वेल झाली पाय. बघ बरं किती मस्त वेल झाली आपल्या इथं. हम्म? काल चिखल करते इथं? उद्योग नको करू काही, राहू दे आहे असंच ते सगळं इड. हा, दगड काला काढले म्हणजे? नको आणू काही इड, नको चिखल करू. ते पाऊस आलं सगळी माती इकडे येते निघून. राहू दे.
अजून हे जांभळी चढ लावायचं.
हा बा, हा बघा, गपचूप माती खातो पा इकडे. हा ह्याच्या. चाल इकडे, इकडे माती खातो. मग आम्हाला म्हणतो काय माती. चल तिकडे चल, निघ निघ निघ. आम्हाला कळत नाही तसं माती सांगतो माती. हा, याच्यावर लक्ष राहू दे गे.
ऐका ना.
काय?
फुलाचं झाड राहतं का डायरेक्ट काढायला जातं का?
काय ते?
ते गुलाबी फुलं येते ना तिथे.
कुठून आणलं ते?
ते तिथे पत्रा खाली होतं, मी असं काढत होते पण मग ते डायरेक्ट तुटून आले.
त्याच्यामुळे लावावं लागते. हे पण लागन जगन नाही, पण ते काय कामच नाही ते. नको लावते, चांगलं नाही ते. नको. त्या बाई त्याला आण इकडे बाई.
गणेश वेल पाहिजे.
त्याला इकडं आण.
माती नको ना खाऊ.
आण त्याला इकडं, पळ ना. तेव्हा किती लांब गेला पाहिलं का? काय रे अय, काल येणार रे? हा काय झट करू का तुला?
बाई तिकडे आहे का बाई?
जाय बघ बक, जाय वय, जाय जाय बक जाय. Bye bye Aaru, bye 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 bye.
इकडून आवाज दे बाईला.
बोला बोलो इकडं बाय, बोला बोलो इकडं. त्या बाय चाललं परत. तू धर त्याला, ती चाललंय तिकडं.
अरे इकडून जाय ना बायकर.
पाय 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 पाय, कुठं सुटला पाय.
चला, तुला बाईक जायचंय ना? पाण्याकडे जायचं. इथं बाई ते पेरू पंकजचं आहे का?
कुठं कुठं पेरू आहे?
हा हा हा, इथे एक आहे.
कच्चा आहे.
इथे एक आहे.
मध्ये आहे पण ते कच्चेचे अजून. चला बा इकडे चला.
जा.
जांब.